मित्रमैत्रिणींनो, भावा बंधूंनो, भगिनींनो, आज आपण ही केळीची फुले पाहत आहोत. या केळीच्या फुलाची आज आपण मस्तपैकी भाजी करणार आहोत. तर ही केळीचे फुलं असं पान उघडल्यानंतर हे असे दिसतात. हे आपण आता सर्व साफ करून घेऊयात. हे असे हे पूर्ण पुकेसर, हे काळं जे आहे ते पुकेसर पूर्णपणे आपण ह्या फुलातून काढून घ्यायचं आहे. हे असं काढून घ्यायचं, हे असं काढून घ्यायचं, काढून घ्यायचं. हे असं पूर्णपणे काढून घ्यायचं आणि काढून असं फुल आपण ही एकत्र करायचे. हे पहा, हे असं सर्व हे पूर्णपणे हे फुलाचं काढून घ्यायचं आहे. हे आता फुले आपण ही स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि हे मधलं सगळे घाण काढून घेतलेले आहेत, हे टरकल. तर आता आपण हे स्वच्छ केलेल्या फुलाची आपण भाजी बनवणार आहोत. हिला आता आपण स्वच्छ बारीक जरा थोडं चिरून घेऊयात. ही केळीची फुलं शिजवून घेतलेली आहेत. आता यानंतर यासाठी लागणारं साहित्य कांदा, टमाटर, मीठ, हळद, शेंगदाण्याचे कूट, जिरी मोहरी, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट. कांदा भाजून घ्यायचा, थोडं तेल टाकू. कांदा लालसर असा भाजून घ्यायचा. ह्याच्यात टाकूया पहिल्यांदा चटणी, नंतर हळद, चवीनुसार मीठ आणि नंतर टमाटर. शेंगदाण्याचं कूट, यानंतर शिजवून पिळून घेतलेली ही केळीची फुलं आपण त्याच्यामध्ये टाकूया. आणि चांगल्या पद्धतीने हलवून घ्यावी. थोडासा पाण्याचा शितोडा टाकायचा. 5 मिनटं चांगलं शिजू द्यायचं. ही झाली आपली केळीची मस्त अशी भाजी. चवीला कारल्याच्या भाजीसारखी कडवट, पण चवीला एकदम सुंदर. आयुष्यात येऊन कधीतरी एकदा तरी अशी भाजी आपण बनवून खावी. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.